तो अकरा झाले जरा.
फायनली जरा झाले थोडासा वाकडा तिकडा पण जाऊन दे.
जाऊ दे, थोडा थोडा तर करू ऍडजस्ट ऍडजस्ट करून घेऊ.
आता सवय करा गजरा लावायची.
यहाँ पे आउट करते हैं भारतीय टीम तभी.
मी पतीची भाजी लावली. बाबा
नाही नाही, हळू हळू घे. नाही आवरा, ठीक आहे, आवरा.
Welcome back to my YouTube channel. आज हवा तर जाम भारीच सुटले ना. आजचा दिवस जाम चांगला आहे, कारण आज आम्ही चाललो गाडी घ्यायला. म्हणजे मी आणि माझा नवरा, त्यांनी गाडी घेतले, तर ती गाडी घ्यायसाठी आम्ही चाललो. आज लवकरच उठलो ना. घरांची पण सगळी मला विचारायला लागली, क- कला आज लवकर उठले, कारण नेहमी तर लवकर उठत नाही. तसा आज स्पेशल दिवस आहे, तर आम्ही आज गाडी घ्यायला चाललो. ते जरा वेळाने येतील मला न्यायला. जेव्हा माझ्या भावानी चंदूनी गाडी घेतलेली तेव्हा पण मी जाम खुश होतो. गाडी म्हणजे टू व्हीलरच घ्यायची आपल्याला, तरी पण मी जाम खुश आहो, कारण ते सगळा स्वतःच्या मेहनतीने वगैरे म्हणजे कामाला जाऊन असं न करताना ते छोटी जरी गोष्ट केली ना, तर ते गोष्टीचा मला जाम आनंद होता. त्याच्यामुळे आज मी जाम खुश आहो. आज मी लवकरच रेडी झालं. नेहमी असं होतं ते येऊन थांबतात, पण माझी तयारी झालेली नसतं. आज माझी तयारी झाली आणि मी वाट बघता तरी ते अजून आले नाही. ड्रेस पण मला त्यांनीच घेतलेला, एंगेजमेंटमध्ये गिफ्ट दिलेला, बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता लग्नामध्ये तेवढं काही घ्यायला नाही लागणार, त्यांनीच सगळं घेऊन दिलेला आहे. अजून येत नाही, मी कौशा वाट बघतो. चला आले. आम्ही शोरूम मध्ये बसून जाम आम्हाला कंटाळा आला, गाडी अजून आली नाही. मग आम्ही निघलो. आता आम्ही आज जेवायला जातो आणि जेवून परत जाऊ. गाडीवाल्याचा फोन येईल तेव्हा गाडी आणायला जाऊ. चला आम्ही जेवलो.
रिक्षा घेतला का?
नाही घेतला ना हॉटेलचा, राहून दे.
मी आलो.
आता आलो बाहेर. आम्ही काजू मसाला खाला, माझ्या नवऱ्याची फेवरेट भाजी. मी फर्स्ट टाइम खाली. का घेत नाही असा नवीन आवडतं ना तुम्हाला?
हा, काजू मसाला फेवरेट आहे आपला.
आता गाडीवाल्याचा पण फोन आलेला, आता गाड्या आल्या. तो थोडीशी आम्हाला शॉपिंग पण ती आम्ही आधी करायला जातो, नंतर गाडी आणायला जाऊ. माझ्या नवऱ्याला ऊन लागायला लागला म्हणून हेल्मेट घालू ना. मी उन्हान काली होता, मला गजरा घेऊन दिले, फुला घेऊन दिले, म्हणून मी जरा जास्त खुश आहो. कोण ओरडला?
नाही, रस्त्यानंच घेतले मी गजरेला मी कसा गाडी थांबवायला लावली ना.
लावता पण येत नाही हल्ली ते.
लावू का रे?
येतील तुम्हाला लावता?
सांग ना तू कसा लावा तुला.
द्या बाबू. क या असा गलत लावला मिनी गजरा, परत लावायला लागेल.
काय काय आला म्हणजे?
काढा क्लिप.
तरी नीट लागला नाही गजरा,
काय
नीट नाही लागला.
नाही हो, थोडा चुकीच लागले, राहून दे ना तेवढा आता.
दुसरा क्लिप, हम्म दुसरा क्लिप लावू थांबा.
तो अकरा झाले जरा.
फायनली जरा झेले थोडासा वाकडा तिकडा पण जाऊन दे.
राहून दे थोडा थोडा तर करू ऍडजस्ट ऍडजस्ट करून घेऊ.
आता सवय करा गजरा लावायची. चला आता एकदम रेडी गाडी हाणाला.
समोर ऊन जाम लागते.
हम्म मला काली बाराला आणले तशी.
अं, आपला विषयच नाही.
आताच आम्ही पोचलो शोरूमला. जाम ऊन होता. कसा विसा आल्या कौशा उन्हान फिरतो.
थोडे ॲक्सेसरीज लागले नवी होईल दहा मिनिटामध्ये रेडी.
हम्म तिथं देखो हमारी गाडी.
वो गेंद छोड़ देना, तो ये जहाँ पे आउट करते हैं भारतीय टीम तभी
चला गाडी पण घेतली फायनली. नवऱ्याच्या गाडीवर फिरायला लागलो. जत्रा आली, या लवकर. गाडी नाही पती की परी
नाही नाही, हळू हळू घे. नाही, आवरा ठीक आहे, आवरा ठीक आहे.
पोचलो आम्ही टिटवाला मंदिर. कबूतर
तो मंदिरात जावं लागेल
मंदिरात जायचा. गर्दी तर नाही, सगळं रिकामीच
थोडा.
क थोडा.
आता येते यायला टाइम नसती करते.
हम्म आज मंगळवार आहे ना.
हां.
भवतु मुरे माता माता
चला.
कौर कबूतर इथं.
भवतु. आपण गाडी काढून काढायची, थोडी पुढे घ्यायची, माळ घ्यायची, नाळ भरून द्यायचं, वाहन काढून पुढे जायचं.
पूजा झाली आमची, चाललो आम्ही आता. तुम्ही खुश असाल ना?
हा, जाम खुश आहे.
क्लायमेट एक नंबर झालंय ना. आता आम्ही घरा पण चाललो. बराच वेळ झाला आम्ही फिरत होतो, गाडी लेट झाली म्हणून. चला आलो आता घरा आणि फ्रेश झालो. आताच त्यांनी मला सोडला इथं आणि ते घरी गेलं. त्यांना आवरेला आम्हाला परत सोडायला पण यायला लागलं टिटवाल्याच्या. आणि आता परत त्यांच्या घरी जायचा ना. आता तिकडून डायरेक्ट कामाला पण जातील. आवरा मेहनत आहे माझा नवरा ना. <laughs> तर आता खूप शूट केले व्लॉगमध्ये, तेवढा काही माहीत नाही. जवरा झाला असेल तेवढा मी आता एडिट करतो ना. आजचा व्लॉग पण आपण एंड करू. चला बाय.